श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी हो, Sanatan Saar या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati मराठी अध्याय चौथा, इंद्रासह देवांनी केलेली स्तुती. ऋषी म्हणाले, आनंदाने शरीरे रोमांचित झालेले ते इंद्रासहित सर्व देव महापराक्रमी दुष्ट असा तो दैत्य सैन्यासहित देवीकडून मारल्या गेल्याचे पाहून मस्तकी झुकवून आणि वाकून हात जोडून देवीची स्तुती करते झाले. सर्व देवांची एकवटलेली शक्ती हेच जिचे शरीर आहे व जिने आपल्या शक्तीने चराचराला व्यापिलेले आहे, तसेच सर्व देव व महर्षी जिची पूजा करतात अशा त्या अंबिका देवीला आम्ही भक्तिपूर्वक शरण आहोत. ती आमचे कल्याण करो. जिचा अद्वितीय प्रभाव आणि सामर्थ्य यांचे वर्णन ब्रह्मा व हरिहरांना देखील करता येणार नाही, अशी ती चंडिका अखिल जगाचे पालन करून अशुभांच्या भयाचा नाश करणारी हो. पुण्यवंतांघरी लक्ष्मी, पाप्या घरी अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य, ज्ञानवंतांच्या हृदयातील बुद्धी, सज्जनांच्या मनातील श्रद्धा, कुळवंतांचे सौजन्य अशा हे देवी तुला आम्ही नमन करीत आहोत. तरी तू विश्वाचा सांभाळ कर. तुझे हे अकल्पनीय रूप, राक्षसांचा नाश करणारा तुझा थोर पराक्रम, तशीच रणांगणात देव व राक्षस यांच्या उपस्थितीत जी अद्भुत कृत्य केलीस त्याचे वर्णन आम्ही कोणत्या शब्दात करावे. तूच आहेस सर्व जगाची मूळ गुण उपजविणारी, तरीही दोषांपासून अलिप्त, विष्णू व शंकर यांनाही न उमजलेली, सर्वांचा आधार. हे जग तुझा फक्त एक अंश आहे. अविकारी आदी प्रकृती सुद्धा तूच आहेस. सर्व यज्ञ यागांमध्ये देवांना तृप्त करण्यासाठी जो स्वाहा असा उच्चार करतात आणि पितरांच्या तृप्तीसाठी स्वधा असा उच्चार करतात, ती दोन्ही रूपे तुझीच आहे. मुक्ती देणारी तू, महाव्रते तू, इंद्रियांना वश करून तत्वचिंतन करणाऱ्या मोक्षार्थी भक्तगणांना इष्ट अशी जी श्रेष्ठ ब्रह्मविद्या तीही देवी भगवती तूच. हे देवी, शब्दात तू आहेस. पवित्र असा ऋग्वेद, यजुर्वेद तसाच तीन प्रकारे उद्गिस्त स्वरूपी सामवेद यांना आधार तूच. वेदत्रैव भगवती म्हणजे सहा प्रकारचे ऐश्वर्यवती तूच आहेस. सर्व जगाचे व्यवहार चालत ठेवणारी वार्ता म्हणजे शेती, उद्योग वगैरे तूच आहेस आणि अखिल जगताची संकटहरणी तूच आहेस. शास्त्रांचे मर्म जाणणारी बुद्धी, प्रपंच सागरातून पार नेणारी दुर्गा स्वरूप नौका, अप्रमेय सामर्थ्यशाली व कैठभारी विष्णूच्या अंतःकरणातील श्री व भालचंद्र शिवाने अंगीकारलेली गौरी तूच आहेस. स्मित करणारे व चंद्रबिंबासारखे पण सोनेरी असे तुझे मुख पाहून सुद्धा महिषासुराने तुझवर प्रहार केला, हे मोठे नवलच आहे. रागाने भुवया उंचावलेले बालचंद्रासारखे तरीही विक्राळ असे तुझे मुख पाहता क्षणी त्या महिषाचा प्राण गेला नाही, हे सुद्धा एक नवलच. कारण क्रोध आलेल्या मृत्यूला पाहून देखील जिवंत राहील असा कोण आहे?
देवी माऊली, आता सर्वांवर प्रसन्न हो. तू राग धरलास तर कुळे नष्ट होतात हे प्रत्यक्ष पाहिले, कारण महिषासुराचा समूळ नाश तू केलास. उत्कर्ष करून देणारी तू ज्यांच्यावर कृपा करतेस त्यांना धनदौलत मिळते, समाजात मान सन्मान मिळतो, सर्वदा यश मिळते, त्यांचे सगळे संबंधी सुखी होतात आणि पत्नी व संतती यांचे सुख मिळते. अगे दुर्गा माते, तुझी आठवण काढता क्षणी तू सर्व प्राण्यांचे भय घालवितेस. जो एकाग्र मनाने तुझे स्मरण करतो त्याला सबुद्धी देतेस. दारिद्र्य, दुःख व भीती घालविणारी तुझ्याशिवाय दुसरी कोण आहे बरे? सर्वांवर उपकार करणारी दयाळू अशी तू आहेस. देवी माते, हे राक्षस मेल्यामुळे जग सुखी झाले. यांनी नरकात जाण्यासारखी पापे केली असली तरीही त्यांना लढाईत मरून वीरगती मिळावी व ते स्वर्गात जावे म्हणूनच तू त्यांना मारले आहेस. तू फक्त नजरेनेच या राक्षसांना जाळू शकली नसतीस काय? पण ते दुष्ट शत्रू असले तरी त्यांना सद्गती मिळावी अशा चांगल्या हेतूनेच तू या युद्धाचा खटाटोप मांडलास. तुझ्या चमचमणाऱ्या तलवारीच्या तेजाने आणि शूळाच्या प्रखर प्रकाशाने हे राक्षस आंधळे झाले नाही, कारण ते चंद्रासारखे तुझे मुख न्याहाळीत होते. माऊली, दुष्टांची पापे नाहीशी करण्याचा तुझा स्वभावच आहे. तसेच अकल्पनीय व अतुलनीय असे तुझे रूप आहे. देवांना हरविणाऱ्या या राक्षसांना मारण्या एवढा तुझा पराक्रम असून सुद्धा तू त्यांच्यावर दयाच दाखविलीस. तुझ्या पराक्रमाची बरोबरी कोण करील? त्याचप्रमाणे शत्रूंना भयदायक असे तुझ्यासारखे मनमोहक लावण्य तरी कुठे असेल? हे वरदे देवी, मनात कृपा आणि युद्धात क्रूरपणा असे दोन्ही गुण तुझ्याच ठिकाणी एकत्र नांदत असल्याचे दिसते. महिषासुराला मारून आणि शत्रूंना स्वर्गात पाठवून तू त्रैलोक्याचे रक्षण केलेस. त्यांनी उत्पन्न केलेली भीती दूर केलीस. अशा तुला आम्ही वंदन करतो. हे माऊली, तू शूळाने, तलवारीने, घंटेच्या नादाने आणि धनुष्याच्या दोरीच्या टणत्काराने आमचे रक्षण कर. हे चंडिके, तुझ्या हातीचा शूल फिरवीत पूर्वेकडून, पश्चिमेकडून, दक्षिणेकडून आणि उत्तरेकडून आमचे रक्षण कर. तुझी मनोहर, सौम्य आणि अतिभयान अशी जी रूपे आहे त्या रूपात तू आमचे रक्षण कर. अंबे माते, तुझ्या हातातल्या तलवार, शूळ, गदा वगैरे शस्त्रांनी आमचे सर्वत्र रक्षण कर. ऋषी पुढे म्हणतात, अशा तऱ्हेने जगतारिणीची स्तुती करून देवांनी नंदनवनातील दिव्य फुलांनी व सुगंधी द्रव्यांनी तिची पूजा केली. सर्व देवांनी भक्तीने दिव्य धूप अर्पण केला. तेव्हा ती सुमुखी त्या नम्र देवांना म्हणाली. देवी बोलती झाली, हे देवलोक हो, तुम्हाला जे हवे आहे ते मजकडे मागा. त्यावर देव म्हणाले, हे माते भगवती, तू आमच्यासाठी सर्वच केले आहेस. मागावयाचे आता काहीच उरले नाही. हा एवढा आमचा शत्रू महिषासूर मारला गेला आहे. तथापि हे महेश्वरी, जर वर द्यायचा असेल तर आम्ही तुझला हाक मारली अथवा विसरलो तरी तू आमची बिकट संकटे नष्ट कर.
हे प्रसन्न वदने, जो या स्तुतीने तुला आळवील त्याला धन, वैभव, संपत्ती व स्त्रिया मुबलक दे. अंबे माते, तू प्रसन्न आहेस तर आमचा नेहमीच उत्कर्ष कर. ऋषी सांगतात, राजा, देवांनी स्वतःसाठी व जगासाठी प्रसन्न करून घेतलेली भद्रकाली बरे तर तसेच होईल असे बोलून दिसेनाशी झाली. हे राजा, त्रैलोक्याचे कल्याण करू इच्छिणारी देवी देवांच्या शरीरातून कशी प्रकटली ते मी तुला सविस्तर सांगितले आहे. नंतर पुन्हा काही काळाने दुष्ट दैत्यांचा व शुंभाचा आणि निशुंभाचा वध करण्यासाठी गौरीच्या देहातून कशी अवतरली, देवांच्या रक्षणाकरिता आणि लोकांच्या उपकारासाठी कशी उत्पन्न झाली ते सांगतो, ते तू ऐकून घे. असा हा देवी महात्म्यातील चौथा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.